नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज नवीन नाश्त्याचा प्रकार बनवणार आहे. यासाठी एक कप भरून रवा घेतलेला आहे. तर 2 चमचे दही घ्यायचे. तर आंबट दही घेतलेलं आहे मी. तर चवीनुसार मीठ टाकायचे. तर आता सर्व मिक्स करून घ्यायचे. तर आपल्याला ढोकळ्यासारखं याचं बॅटर तयार करायचे. तर मला 1 कप ते 1.5 कप पाणी लागलेलं आहे ते एवढं बॅटर तयार करायला. तर थोडं थोडं करत पाणी घालायचं याच्यामध्ये. तर 10 ते 20 मिनिट याला झाकून ठेवायचे असंच. तर आता हे तयार झालेलं आहे कालवून. तर बघू शकता एकदम छान असं ढोकळ्यासारखं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये खाण्याचा सोडा टाकायचा थोडासा आणि मिक्स करून घ्यायचे. तर आता एकदम छान असं मिक्स झालेलं आहे. तर 20 मिनिट झाकून ठेवणार आहे असंच. तर आता याला फोडणी तयार करायची. थोडंसं तेल टाकायचं 1 चमचा, जिरे टाकायचे. तर कांदा तळून घ्यायचा आहे. तर मी डाळ टाकलेला आहे 1 चमचा. आणि आता कांदा तळून घ्यायचा, एकदम बारीक चिरलेला कांदा आहे. तर नकललेली थोडीशी हिरवी मिरची आहे. तर बेडगी मिरची टाकायची 1 चमचा ह्याच्यामध्ये. तर 1 चमचा मी टोमॅटो चिरलेला आहे बारीक, ती पण टाकायची ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये. तर आवडीनुसार भाज्या तुम्ही ॲड करू शकता आणखीन ह्याच्यामध्ये. तर आता हे थंड झाल्यावर ह्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचे. तर आता हे बॅटरमध्ये टाकून घेतल्यावर मिक्स करून घ्यायचे चांगलं चमच्यानं. तर थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर आता मिक्स करून मी थोडं 5 मिनिट झाकून ठेवलं होतं. तर आता हे तयार झालेलं आहे. तर तडका पॅन घेतलेला आहे मी, त्याच्यात तेल टाकायचं थोडंसं. तर आता तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये जिरे टाकायचे, चिमूटभर तीळ टाकायचे. तर आता हे बॅटर टाकून घ्यायचं याच्यामध्ये.
तर 1 ते 1.5 चमचा याच्यामध्ये बॅटर टाकून घ्यायचे आणि कमी गॅस करून याच्यावर झाकून ठेवायचे. तर मी आता 5 मिनिट याला झाकण ठेवणार आहे असंच. तर खालची बाजू तळून भाजून निघाली की पलटून घ्यायचे. तर आता मी याला पलटून घेणार आहे. खालची बाजू भाजलेली आहे. तर बघू शकता एकदम छान असं खमंग भाजलेलं आहे. तर आता भाजून तयार झालेलं आहे. तर आता दुसरा पण अशाच पद्धतीने तयार केलेला आहे. तर सर्व नाश्ता तयार झालेला आहे. तर आता आणखीन एक राहिलेला आहे शेवटचं, ते दाखवत आहे तुम्हाला. तर जिरे आणि तीळ टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि बॅटर टाकायचे. तर आणखीन 5 मिनिट ह्याला झाकण ठेवायचे. तर बघू शकता एकदम छान असे झालेले आहेत नाश्त्याचे प्रकार. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.